आणि एक महत्त्वाची बातमी, आज केंद्रीय मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होणार आहे. सरकारनं 100 दिवसांचा टप्पा पूर्ण केल्यानंतर बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. केंद्रीय मंत्र्यांचा रिपोर्ट कार्ड तपासलं जाणार आहे. पंतप्रधान मोदींच्या अध्यक्षतेखाली ही महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, केंद्रीय मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. सरकारनं 100 दिवस पूर्ण केलेले आहेत. या बैठकीत कोणकोणते नेते उपस्थित राहणार आहेत आणि कोणकोणत्या मुद्दे चर्चिले जाणार आहेत?
बिलकुल, खरं तर हा महत्वाचा आजची ही बैठक असणार आहे, कारण 100 दिवस सरकारला पूर्ण झालेले आहेत आणि जे टार्गेट देण्यात आलं होतं सरकारकडून 100 दिवसाचं, ते कोणकोणत्या मंत्रालयानं पूर्ण केलेलं आहे हे सुद्धा तपासलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर की महत्वाचे मुद्दे जे आहेत ते सुद्धा घेतले जाणार आहेत. आणि आज आणखीन पुढचं काही टार्गेट दिलं जाते का ते सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण कृषी या मुद्द्यावर गेल्या काही कॅबिनेटमध्ये भर देण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या संदर्भामधले काही महत्वाचे निर्णय घेण्यात आले होते. त्यामुळे आजच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये कोणते महत्वाचे निर्णय घेतले ते पाहावं लागणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सध्या निवडणुका सुरू आहेत जम्मू काश्मीरमध्ये आणि त्याचबरोबर हरियाणामध्ये सुद्धा. अशा या दोन राज्याच्या संदर्भामध्ये सुद्धा काही महत्वाची काही घोषणा होते का ते सुद्धा पाहावं लागणार आहे.
धन्यवाद राम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.